तुळशीचा भाजीपाला आहुने आणलेला आहे. तर चला आपल्याला आता तयारी करा. गेल्या तीन चार वर्षापासून जे काही चॅनल चालू केल्यापासून येळवशीची व्हिडिओ आहेत तर त्याची प्लेलिस्ट करून मी कम्युनिटीला पोस्ट केली आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. स्वयंपाकामध्ये असते भजी, आंबील, आंबट भात, खीर, उंडे, बाजरीची भाकरी. तर आता खिरीची तयारी करते मी. जेवायला जास्त कोण नसते, आम्ही आमचे घरचे आणि मळ्यातल्या घरचे. हे बघा, तर आता माझी खिरीची तयारी चालू आहे. तर हे शेतगहू आहेत घरचे. कांद्याची पात, आमटीची भाजी, मेथी, पालक, गाजर. नको. तर हा सगळा भाजीपाला मला आता नीट करायचा आहे. वांग, बटाट, घेवडा, फ्लावर, ककडी, सगळं सगळं बोरं आहेत. तुळशीचा भाजीपाला आता हे एवढा सगळा का पूर्ण व्यवस्थित सगळं नीट करावं लागतं भजी बनवण्यासाठी. अगोदर मी अलग करते, परत आम्ही दोघे मिळून नणंद भाजया पटकन करणार आहे. घेवडा, पावटा, वाटाणा, मिरची अलग करते मी. दादा कुठे गेला? पाणी पिला का तू? दादू कुठं गेले? आत्याकडे गेले का? हम्म, बाथरूमला गेलाय. Okay okay. भाजीपाला मी अलग केला तुम्हाला. पात, काकडी, भोपळा, पालक, आमटीची भाजी आहे, मेथी, इथं पालक आणि गाजर, टोमॅटो, फ्लावर, बटाटा, वांगी, बोरं, परत पावटा, घेवडा, वाटाणा, चिंच आणि लसणाची पात आहे, मिरची, कांदा आणि खरबूज. तर आता मी हे मिक्सरलाच फिरवणार आहे. आमच्याकडं उकळ नाही, उकळ आमच्या जुन्या घरी मळ्यातल्या घरी जिथं माझ्या जाऊबाई राहतात तिथं. मिक्सर खलबत्ता असल्यामुळे उकळाचं कधी कामच पडलं नाही सडायला.
मेथीची भाजी चिरते नंदबाई, शेंगा फोडते. समूह बाळाचे हात धुर बाळा, हात धुवायचे हात धुवायचे म्हणते. ते काढावं लागते मोठ्या का पहिल्याच्या का आत्ता ही झालेले अगोदर कोणत्या म्हशीचे काढावं लागते?
हा. आता गेलेले आधी काढावं लागते.
होय का? काढू देते एकट्याला.
होय होय.
बरं झालं. कांद्याची पात.
नाही मी खात नाही.
माझं समूह बाळ पण मला काम मदत करू लागते. वाटाणे शेंगा येतं ना सोलायला तुला?
नाही.
नाही. मस्त अशी भजी. उद्या तुझ्या डब्याला बाजरीची भाकर देऊ का?
नाही.
काय होतंय बाजरीची भाकर आणि भजी घेऊन जा. पण टिफिन बॅग आहे सोबत?
नाही.
सकाळी नेलेलं ना, काही विसरून आला?
नाही.
खोटा. सकाळी भाजी द्यायसाठी विचारते.
कशाची
ही भजी
भजी? आणि
चपाती देते मग.
यार भजी कशाला?
भजी भजी म्हणजे ह्या भाजीला भजी म्हणतात रे बाळा.
पाटी पाटी. आता नवीन भजी आल्या बी. पाटी कुठे? पाटी ए पाटी कुठे? पाटी
कसली पाटी आत्यान मागितले का? कसली विचारू नये, कुताय विचारू नये. आत तुला जा.
हे म्हणत मम्मीला माहिती आहे. आता कुठे झालंय?
कसली पाटी म्हणते काय माहिती आता. कसली पाटी पाहिजे? पलीकडल्या रूम मधले. त्याला कुठे एवढं कळतंय?
मी आत्याला
इथे येऊन मला मागते पाटी.
कुठे टाकतो?
आज दिवसभर भाज्या नीट करायचं असते म्हणून येळवशीचा भाजीपाला आजचा दिवस. लातूरला तर इतकी आज बाजारात गर्दी असते आणि सगळ्याच्या घरी आज तयारी चालू. आज संध्याकाळ रात्रभर येळवशीचा स्वयंपाक बनवतात, भजी, उंडे, आंबील, खीर, वनभोजन एक प्रकारचं. रोडनं सगळे सगळे जे नोकरीसाठी शाळेसाठी बाहेर आहेत ते सुद्धा येळवशीला का गावाकडे येतात. आणि प्रत्येक जण म्हणजे असं फक्त याच्यात मराठ्याचेच करतात असं नाही, ज्याला शेत आहे त्यानं येळवशीची पूजा शेतामध्ये करतच करतं आमच्याकडे. आणि सगळ्याच्या घरी सेम स्वयंपाक. तरी मराठवाड्यामध्ये सुद्धा दोन प्रकारची भजी बनवतात. एक ही पूर्ण भाजीपाल्याची भजी असते आणि एक भाजीपाल्याचीच पण बेसन पिठाची पिठल्यासारखी. पण माझ्या माहेरी ही भाजीपाल्याची असते भजी, पिवळी नाही तर ही भाजीपाल्याची असते. आणि ती पिवळी म्हणजे बेसन सारखं त्यामध्ये सगळं घालतात. इकडं सांगोला तालुक्यात करत नाहीयेत, पण मी लग्न झाल्यापासून माझ्या माहेरच्या पद्धतीनं मी येळवस करते. हे बघा, कांद्याची पात, मेथी, पालक, आमटीची भाजी, तर चार भाज्या मी याच्यामध्ये केलंय. इथं पिलो माझं वाटाणा सोलते. आता मी चिरणार आहे गाजर.
गाजर शेळ आणि तू कुठे कुठे
राधा तिला फोन करायचा रे बाळा, ध्यान कर, बोलवायचं तिला उद्या ये, कॉलेज कितीला आहे काय माहितीचं, सुट्टी घेतली तर बरं आहे.
कशाला? अकरा वाजता बारा वाजता तर यांचं सुटतंय.
मी दहा वाजता तर मी जाणार आहे बाळा, पप्पाचं काम आहे अर्जंट. दहा वाजेपर्यंत पूजा करून आपल्याला निघायचं आहे. पूजा करून, नैवेद्य दाखवून, जेवण करून.
मला काय ना, मला भाजी पाजी काय नको, मला रोजचं पाहिजे.
रोजचा टिफिन पाहिजे. निवडते. हे बघा, घेवडा चिरला आणि गाजर पण चिरलं. आणि इथं हे पावटा पावटा नीट करते मी. आईचा व्हिडिओ कॉल बोलत बोलत आईला सगळं विचारलं काय काय करायचं कसं करायचं. तसं तर मला येतं, पण तरी आईकडून ऐकायला मज्जा येते. प्राजक्ता वहिनीला पण गप्पा मारत मारत माझं सगळं झालं. त्यांची सुद्धा येळवशीची तयारी चालू आहे. आई सांगत होती की आज दिवसभर स्वयंपाक चालू आहे, लोकांचे खीर सुद्धा शिजल्या, तुझी खीर अजून शिजली नाही का? माझी खीर शिजायला घालणार आहे मी आता, कारण मला सकाळी लवकर आवरायचं आहे. आहोने सांगितले की आठ नऊला तर पूजा झाली पाहिजे, त्या हिशोबानं मग घाई गडबड लागली स्वयंपाकाची. आणि आजचा व्हिडिओ ना खरंच खूप मोठा होणार आहे, पण मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला आता पावटा झाला, परत बाकी सगळं चिरून वाफावायला घालायचं आहे, म्हणजे शिजायला. आईनं सांगितले त्या पद्धतीनेच मी करणार आहे. आणि मी जर माझ्या पद्धतीने केलं तर आई व्हिडिओ बघते, बघितलं का मग तू असंच केलं, तू तसंच केलं, तसं करायचं नसतं. त्यामुळे गाजर, पावटा, वटाणा, लसणाची पात, इथं बोर आहे, घेवड्याची शेंग, फ्लावर, काकडी आणि चिंच. इथं कांद्याची पात, मेथी, पालक, आमटीची भाजी, भोपळा, बटाटा, टोमॅटो, वांगा.
ही माझ्याकडे.
आता जे भजीसाठी सगळं मी केले ना चिरून, हे आता मी शिजायला घालते. बघून चिटकणार तर नाही ना? पाणी टाकणारच आहे मी तसं शिजायला भरपूर.
खूप मोठी नाजूक आहे.
समूह आत्याला उभं भाकरी करू, तू काय करू नको मध्ये. भिजवून घेतलेले शेंगदाणे, आता टाकते भोपळा.
पट पटला तर म्हणजे मला फट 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 फट. आत्या पप्पा
इकडं भजीची तयारी चालू आहे, खाली गॅसवरती भाकरी चालू आहे त्या बाजरीच्या.
दुसते. आता काय करायचं सांग ना.
पिच्चा पिच्चा
कशातलं? नमस्कार.
भरायचं.
लागली आणि बाजूला हवा.
खाली चालले शिजत शिजत.
चांगलं
गेली गेली.
आणि चालू सांगू.
तान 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 तांदूळ नको, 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 तांदूळ नको मम्मी.
काय काय आती आती बाळा, बाहेर थांबू नको, बाहेर कोण नाही. आती.
तांदूळ नको, तांदूळ नको.
मस्त असं आता इथं आपलं हे शिजत आहे. शिजलं की याला मी झाकून ठेवणार आहे.
मम्मी करा.
इथं शिजते आता खीर. हे बघा, इथं भाजीचं शिजवून ठेवलंय, सकाळी त्याला फोडणी द्यायची. भाकरी पण चालू आहेत. तर इथं भाकरी चालू आहे त्या. हे बघा, ननंदबाई भाकरी करतायत, तर चाळीस भाकरी बनवायच्या आहेत. आणि इथं मस्त अशी
सकाळची भाजी आहे.
जेवणासाठी बनवले मस्त अशी बटाट्याची भाजी. स आत्या भाकरी बनवते, समो भाकरी भाजतोय. एक काउंट केला का, किती झाले त्या भाकरी? समो तसं तव्यावर पाणी टाकायचं नाही. आत्याला पीठ चाळून दिलाय, पार कमरापर्यंत हे झालंय पांढरा शिपट. इकडं तोंड करतेच थोडं.
तुझ्याकडे काय इथं आम्हाला भांडी वाढा लागल्या.
समो बंद कर बरं, इथं गॅस आहे.
ब्लास्ट होईल मग.
मूर्खा कर बंद.
करतो की आता. हा? बंद केलं ते भाजायला.
उंडे हे बघा, अशा पद्धतीचा बनवायचा असतो उंडा. मीठ टाकून मळून घेतले आणि आता तिथं कुकरला शिट्ट्या, खीर चालू आहे. नऊ वाजलेत, आणखीन आमचं जेवण बाकी आहे. मी गुरुवार सोडला नाही. कधी पप्पा येतात, मला भूक लागली आता.
मी पण मदत करू.
नको, तुला असलं खेळायचं तेवढं लय मदत करू वाटते. आत्याला शेंगा फोडू लाग,
मला शेंगा नाही बोलायची मला उलट.
लाडू बनव शेंगाचे. शिजले असेल खीर, बंद करू का शेगडी आता?
किती लागतो गॅस?
नाही मोजलं मी, तरी पाच सात तर झाले असतील. आधी शिजली की, कारण आता शिजल तेवढं सकाळी नाही परत शिजवता येत आपल्याला. पाणी समोर नको पाण्याला जाऊ.
तुम्हाला कळायला ते हा हा बघू बघू, उंडी असली ह्याला मध्ये मध्ये गोल गोल करायचं ना.
उंडे सकाळी याला हे करायचं.
हम्म? हम्म.
पाणी गरम झाले, त्याच्यामध्ये शिजायला टाकूया.
आ! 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 घेऊ नको.
हे टाया, तुझा मालक आला काय? लगे खुश होऊन उठला तू. आला वाटतं तुझा मालक. आया आया
कोण आहे?
पप्पा.
मला संध्याकाळ झाली, आता झोपायचा टाइम झाला.
मी असंच टाकू ना व्हिडिओ, टाकू इकडे समोर येऊन बोला.
हा. टाक. हम्म.
आजा. तर येळवशीची सगळी तयारी बऱ्यापैकी झाली आहे. खीर शिजवून ठेवली आहे, गुळ टाकला नाही का? गुळ टाकू हो? सकाळी थंडगार झाल्यावर गुळ मिक्स होईल का?
टाकून ठेव जातात गुड चवील.
आहे ना.
ते गुळात काय राहत.
खीर शिजवली, परत भाजीचं पण केलं, शेंगाचे लाडू केले, बाजरीच्या भाकरी केल्या, उंडे बनवले. आता राहिले फक्त आंबील, आंबट भात, साधा भात आणि भाजीला फोडणी टाकायची. झालं. कानोले एक बनवायचे पाच सात. आईनं कानोले बनवले. तर भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये. चला, सगळ्यांचं जेवण झालंय बघा. पोरं इथं झोप झोपायच्या तयारीत आहेत. पोराचे पप्पा कॅमेऱ्याच्या माग आहेत. या की इकडून. शुभरात्री तर म्हणा सगळ्यांना. मागूनच बॉम्ब टाकतात नुसता. चला बाय, शुभरात्री.